बंधने बंधने जीवाचे दूर होती, दूर होती, दूर होती बंधने. दूर होती बंधने बंधने जीवाचे बंधने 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 जीवाचे दूर होती. बंधने जीवाचे दूर होती, दूर होती, हो दूर होती.
जीवाची बंधने, जीवाची बंधने, जीवाची बंधने, जीवाची बंधने, जीवाची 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 जीवाची.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव.
हरिनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु गजानन महाराज की, सद्गुरु जोग महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, सद्गुरु मोठे बाबा की, श्री गीता माता की. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गीता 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 त्रिवार बोलता, गीता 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 त्रिवार बोलता, पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. गीतेचा महिमा बोलवे नावाचे, बंधन जीवाचे दूर होते. एक एक अक्षरे कोटी अश्वमेध, फल हे प्रसिद्ध पुराणोक्त. गीतेचा महिमा बोलवे नावाचे, बंधन जीवाचे दूर होते. एकचे तो श्लोक वाचलिया नेमे, अंते परमधाम प्राप्त होय. गीतेचा महिमा बोलवे नावाचे, बंधन जीवाचे दूर होते. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता, लाभ त्याचे आर्ता बोलवे ना. गीतेचा महिमा बोलवे नावाचे, बंधन जीवाचे दूर होते. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च चरणश्रवणत्वगादीनि प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरणा संताचिया.
अलंकापुरी रम्य सिंहासन संपदांबोज तेजस्पुर दिक्प्रदेशम विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधि समृद्धिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
उतारा सोपान देवा, मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी हे न करावा अवेरू. नमो जन्मभूमी जते जन्मलो मी, नमो कर्मभूमी जते वाढलो मी, नमो अलंकापुर भूमी जते ज्ञान पावितो झालो आम्ही, नमो भारत राष्ट्रभूमी जिच्या पडू येथून पुढे कामे. विठ्ठल विठ्ठल. गीता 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 त्रिवार बोलता, पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. गीतेचा महिमा बोलवे नावाचे, बंधन जीवाचे दूर होते. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपे सेवेकरता घेतलेला अभंग अक्षरब्रह्म अव्यक्त ज्ञान अलौकिक काव्य तत्परता अलौकिक कार्य तत्परता सामर्थ्यता प्राप्त संत वैराग्य सभूषण ज्ञानांच्या राजे साधकांचं मायबाप युगांशी माऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती अलंका प्रनिवासी माऊली महावैष्णव संत सम्राट ज्ञानोबाराय. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांच्यासोबत ज्यांचं जीवन गेलं, ज्ञानेशप्रिय साधू म्हणून ज्यांना संबोधतात, अनंत कृपा विभूषित आकरण करुणावली रुक्मिणी प्राण संजीवन भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे एकनिष्ठ भक्ती आणि भक्त शिरोमणी श्रीसंत नामदेव महाराज यांचा नैमित्तिक प्रकरणातील अभंग आहे. विठ्ठल. अभंग भक्त शिरोमणी भक्ती शिरोमणी श्रीसंत नामदेव महाराज यांचा असून अभंगातील प्रास्ताविकता प्रतिपादित करण्याअगोदर परिहार देणे इष्ट निवार्य तथा ते गरजेचं सुद्धा. किम निमित्ताने तुम्ही आपण सगळेजण आज त्या पवित्र पावन धर्ममंडपामध्ये एकत्रित आलेले आहात. रसिकता, भावुकता, चतुरता, सजगता, श्रोत्याच्या भक्तिशास्त्राच्या श्रवण मात्राच्या चत्वार अंतकरणाने कारणे परंपरा सगळ्यांना ज्ञातव्य असेलच आहेच. वक्त्याचं प्रधान कर्तव्य नात्याने थोरमोठ्यांच्या पदस्पर्शाने पुनीत पावित वसलेल्या असलेल्या आपल्या पवित्र पावन नगरीमध्ये भगवंताच्या असीम कृपेने साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने समस्त पंचक्रोशी ग्रामस्थांच्या मानवी सामंजस्याने आपण सगळेजण मानवी जीवन जगत आहात. ते मानवी जीवन जगत असताना गावातील परिसरातील सण उत्सव परंपरा विधी संस्कार सोडे एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होण्याची नैतिकता, त्याच नैतिकतेचं पायकवतो भगवान भोलेनाथाच्या पवित्र पावन दरबारामध्ये संपन्न होत असलेला सप्ताह आणि तदनुषंगाने चालत असलेल्या सप्ताहामध्ये तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा पुन्हा एकदा स्वर्णयोग. विठ्ठल.
हॅलो हॅलो, वरचे भोंगे कमी करा, बंद केलं चालते. आता फक्त मंडपात बसल्या लोकांना आवाज आला पाहिजे. बेस पण कमी करा, करा कमी. हॅलो, करा कमी. भोंगे डायरेक्ट बंद केले तरी चालतील, आता गावात कोणीच नाही. हॅलो करा कमी. हॅलो हॅलो, भोंगे बंद केलं ना रिपीट बंद होऊन जाईल आपोआप. हॅलो हॅलो, आता बेस पूर्ण कमी करा माझा, करा तुम्ही कमी, काही टेन्शन नाही. हॅलो, करा तुम्ही थोडा थोडा आवाज कमी करा सगळ्यांचा, एवढेच लोक आहेत, यांचे कमी करा दोघांना, त्यांना रागेल तर माझा कमी करा, त्यांचा कमी करा, यांचे करा. विठाला विठाला विठाला. अभंग नामदेव महाराजांचा, नामदेव महाराजांची गोड भूमिका, अभंगाची नैमित्तिक भूमिका आहे. कोणत्या निमित्ताने आपण एकत्रित होतो? आजचा दिवस हा वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचा दिवस आहे. आजचा दिवस हा भारतीय तत्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा दिवस आहे. कारण आजच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने ब्रह्मज्ञानामध्ये जीवन जगणाऱ्या अर्जुनाला ब्रह्मज्ञानाची गीता प्रतिपादित केली होती. इसवी सन पूर्व 3137 वर्षापूर्वी, म्हणजे आजपासून 5161 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने भ्रमग्रस्त अर्जुनाला ज्या ग्रंथाचा उपदेश केला त्या गीतेचा जन्म झाल्यानिमित्त गीता जयंतीच्या पर्वकालात आपण सगळेजण एकत्रित आहोत. त्या गीता जयंतीचा पर्वकाल आपण सगळेजण साधत आहोत. खरं म्हणजे आपण सगळेजण त्या दृष्टीने प्रवास करत असताना गीतेचा जन्म का झाला, का गीतेला जन्माला यावं लागलं? कौरव पांडवांची एक स्वतंत्र भूमिका, हस्तिनापूर नावाचं गाव आहे. खरं म्हणजे हस्तिनापूर नावाच्या गावाला एक स्वतंत्र भूमिका आहे. का असल्या बृहत्क्षत्र नावाचा एक राजा होता. त्या बृहत्क्षत्र नावाचा जो राजा होता त्या बृहत्क्षत्र नावाच्या राजाला एक मुलगा झाला. त्या मुलाचं नाव होतं हस्ती. त्या हस्ती नावाच्या पोराने जे गाव जन्माला घातलं त्या गावाचं नाव हस्तिनापूर. त्या मुलाचं जे नाव होतं ना तेच त्या गावाचं नाव आहे. बृहत्क्षत्र नावाचा राजा आहे, त्या राजाला जो मुलगा झाला हस्ती, त्याने ते गाव वसवलं, त्या गावाचं नाव हस्तिनापूर. त्या गावाचं पहिलं नाव आहे हस्तिनापूर, दुसरं नाव आहे इंद्रप्रस्थ नगर, तिसरं नाव आहे योगिनीपुरा, चौथं नाव आहे श्री, पाचवं नाव आहे किलासरी, सहावं नाव आहे लालकोट, सातवं नाव आहे जहापनाह, आठवं नाव आहे तुगलकाबाद, नववं नाव आहे मुबारकबाद, दहावं नाव आहे फिरोजाबाद, 11वं नाव अकबराबाद, 12वं नाव आहे देहली, 13वं नाव आहे चिराग देहली आणि 14वं नाव आहे दिल्ली आणि 19 फेब्रुवारी 1931 साली तिचं 15वं नाव पडलं नवी दिल्ली.
खरं म्हणजे तिची नावं बदलली पण वैभव बदललं नाही. लोकसभेचे स्पीकर जिथे बसतात ना त्याच्या मागे महाभारतातला श्लोक होता जुन्या संसदेत, धर्मचक्र परिवर्तन आहे. म्हणजे दिल्लीचा तख्त कोण सांभाळेल तर युधिष्ठिरासारखे नीतिमत्ता ज्याच्या अंतःकरणात असेल तो त्या तख्ताचा राजा असेल, तो त्या तख्ताचा राजा असेल. धर्मचक्र परिवर्तनाय. त्या हस्ती नावाचा राजा आहे, त्या हस्ती नावाच्या राजाला जो मुलगा झाला तो इतका कर्तव्यवान मुलगा होता की त्याचं नाव ज्ञानोबारायांना ज्ञानेश्वरीत लिहावं वाटलं. नहुष स्वर्गाधिपती झाला परी तो रहाटी भांबावला. नहुष स्वर्गाधिपती झाला, स्वर्गाचा राजा नहुष, तो नहुष नावाचा राजा आहे, नहुष राजा. त्याला जो मुलगा झाला त्याचं नाव ययाती, त्याचं नाव श्रीमद भागवतामध्ये. त्या ययातीला जो मुलगा झाला त्याचं नाव पुरु, पुरूचा मुलगा कृकन्यू, कृकन्यूचा मतिनार, मतिनारचा सेवेनार, सेवेनारचा दिविरथ, दिविरथचा अधिरथ, अधिरथचा नवरथ, नवरथचा वृक्ष, वृक्षाचा तपलीचा, तपलीचा संवरण, आणि संवरण नावाच्या राजाला जो मुलगा झाला त्याचं नाव तो कुरु. या कुरु नावाच्या राजाने दिल्लीच्या बाहेर तपश्चर्या केली, त्याच्या तपश्चर्याने ती जमीन, ती भूमी पवित्र झाली, म्हणून त्या जमिनीचं नाव पडलं कुरुक्षेत्र. क्षेत्र म्हणजे जमीन, कुरु एका माणसाचं नाव कुरुक्षेत्र. त्या कुरु नावाच्या राजाला मुलगा झाला त्याचं नाव अविक्षित, अविक्षितला मुलगा झाला त्याचं नाव परीक्षित, परीक्षितला मुलगा झाला त्याचं नाव जन्मेंजय, जन्मेंजयला मुलगा झाला त्याचं नाव धार्तराष्ट्र, त्या धार्तराष्ट्राला मुलगा झाला त्याचं नाव प्रतीप, प्रतीप नावाच्या राजाला 3 पोर होते, देवापी, बाल्लिक आणि शांतनू. शांतनू हस्तिनापूरचा राजा झाला, देवापी संन्यासी झाला आणि बाल्लिक महाभारत युद्धात मेला. तो शांतनू नावाचा जो राजा आहे त्याची पत्नी सत्यव्रती, ते जे सत्यव्रत आहे ते सत्यवती, त्या सत्यवतीचं जीवन त्याच्या सत्यवतीसोबत त्याचं जीवन आहे. त्याचं पहिलं लग्न गंगा नदीसोबत आहे आणि गंगा नदीसोबत लग्न झाल्यानंतर त्याला मुलं झाली, ते त्याने नदीमध्ये टाकले. एक मुलगा झाला, तो वाचवला, त्या मुलाचं नाव आहे देवव्रत, त्या मुलाचं नाव आहे देवव्रत. पण त्याने भीम प्रतिज्ञा केली, महाप्रतिज्ञा केली, भीष्म प्रतिज्ञा केली, म्हणून त्याचं टोपण नाव ठेवलं भीष्माचार्य. त्याचं खरं नाव आहे देवव्रत. तो भीष्माचार्य कोष्टक कन्येसोबत पाराशर संपर्क जुळला आणि कोष्टक कन्येसोबत संपर्क जुळल्यानंतर तिकडं पाराशराच्या पुढे जे व्यास जुळले त्यांचा या घराण्याशी संपर्क जुळतो. त्या संपर्क दृष्टीने ह्यांच्याच कुलामध्ये ज्या राजांचा प्रकर्षाने उल्लेख केला जातो, विचित्र वीर्य आणि चित्रांगद. विचित्र वीर्य आणि चित्रांगदाच्या कुलामध्ये ज्या राण्या त्याचं नाव अंबा, अंबिका, अंबालिका. अंबा, अंबिका आणि अंबालिका. राण्याला का नाही ना? हा, अंबा आले काय म्हटलं, अंबिका आणि अंबालिका ह्यातली एक तिचं शाल्वावर प्रेम होतं म्हणून ते जंगलात तपश्चर्या निघून गेले. त्या दोन ज्या होत्या त्यांना व्यासांच्या दृष्टीने, ज्याला अलीकडे तुम्ही टेस्ट बाय ट्यूब बेबी म्हणतात ना, टेस्ट बाय ट्यूब बेबी, याच्यातून बालकाचा जन्म करता येतो हे तुम्हाला विज्ञानवादी लोकांना मागच्या 50-60 वर्षात समजलं नसते. नजर टाकले तरी स्त्री गरोदर राहू शकते, ही टेक्नॉलॉजी पहिल्यांदा आमच्या अध्यात्मशास्त्राने जन्माला घातली.
त्याच्यातून विदुराचा जन्म आहे, त्याच्यातून विदुराचा जन्म आहे, त्याच्यातून धृतराष्ट्राचा जन्म आहे आणि त्याच्यातून पंडू नावाच्या राजाचा जन्म आहे. त्या पंडू राजाचा जन्म आहे, धृतराष्ट्राचा जन्म आहे, विदुराचा जन्म आहे. तो जो धृतराष्ट्र नावाचा राजा आहे, तो जो धृतराष्ट्र नावाचा राजा आहे त्याचा भाऊ पंडू. त्या पंडूची एक पत्नी, तिचं नाव आहे पृथा. काय नाव आहे तिचं? पृथा. त्या पृथाला विवाहापूर्वी सूर्याची उपासना केली म्हणून एक मुलगा झाला, त्याचं नाव होतं वसुसेन. त्याचं टोपण नाव आहे कर्ण. लोक सांगतात कर्ण खूप चांगला होता. कर्ण किती वाईट होता याच्याकरता महाभारत वाचा. तुमच्या ध्यानात कर्ण किती वाईट होता. येळवानी करायचं नाही. वीर फाट्यावर भेटला, माझ्याकडे तांबाखू आहे, तुमच्याकडे चुना आहे, बरं झालं तुम्ही चुना दिला, तुम्ही कर्णासारखे उदार आहे. या असल्या उधारे इथं दाखवायचं नाही. उगा तांबाखूला चुना दिला तरी लोक म्हणतात तो कर्णासारखा आहे. असं काही नसतं. कर्ण हा दुराचारी होता, कर्ण हा पापी होता, कर्ण वाईट होता. कधी कधी काही काही भावनेच्या भरात आम्ही काही बोलतो. काय म्हणे, त्या कर्णाला त्याच्या गुरुचा शाप होता की तुला टायमावर तुझी विद्या मदत करणार नाही. असं कसं काय होईल? कधी तर डोळ्याने अभ्यास करा, कधी तर डोळ्याने पहा. एका पोराचा पेपर होता का रे, अभ्यास झाला का? झाला. पेपर झाला का? झाला. कस काय होता पेपर? सोपा होता. सगळ्या प्रश्नांचे उत्तर येत होते. लिहिले का? नाही. का नाही लिहिले? उत्तर लिहायला लागलो की विसरून जायचो. सगळा अभ्यास केलेला होता, मग उत्तर लिहिलं तर ना विसरून का गेला? कारण सरांच्या ट्युशनचे पैसे दिले नव्हते, सरांनी शाप दिला, टायमावर तुला काही आठवणार नाही. ते ऐकताना तरी बरं वाटतं का? एकदा गुरुने विद्या शिकवली की टायमावर आठवणार नाही, चालेल का? कर्ण हा दुराचारी होता म्हणून त्याला त्याची विद्या मदत करत नव्हती. कर्णाला काय नाही घडलं? काय कर्ण? अरे कर्णाची भाषा काय? कर्ण सांगते 5 बैल आणि 6वी गाय यांना जंगलात गवत खायला पाठवा, यांची हस्तिनापूरचा राजा बनायची लायकी नाही. पांडवांना बैल म्हणायचा पाप ज्याने केला ना त्याचं नाव कर्ण आहे. तो द्रौपदीला काय बोलतो? बंदगी. ही बंदगी. बंदगी शब्दाचा अर्थ काय होतो शास्त्रात? एका पुरुषासोबत जिचं जीवन जगतं तिला म्हणतात पतिव्रता. एकाच वेळी 2 पुरुषाशी संपर्क जोडते तिला म्हणतात वेश्या. एकाच वेळी 3 पुरुषाशी संपर्क जोडते तिला म्हणतात जार. आणि एकाच वेळी 4 किंवा जास्त पुरुषाशी जिचा संपर्क जोडतो तिला म्हणतात बंदगी. 5-5 पतीची एकटी बायको आहे, हिची लायकी का हस्तिनापुराच्या तख्तावर बसायची. इतक्या खालच्या भाषेत ज्याने शब्द काढले त्या कर्णाला त्याच्या पापाचं फळ भोगावं लागलं होतं. तो काही उदार वगैरे नव्हता. कधीतरी भूमिका समजून घ्या. त्या कर्णाची आई, तिचं नाव पृथा, ती कुंती भोज नावाच्या राजाला दत्तक गेले, ज्याचं गीतेत वर्णन आहे कुंती भोजश्च नरपुंगवाहा शैवश्च नरपुंगवाहा. तो कुंती भोज नावाचा राजा, त्याची पोरगी ती दत्तक म्हणून गेली म्हणून त्याचं नाव पडलं कुंती भोजाला दत्तक केले म्हणून त्याचं नाव पडलं कुंती. ती कृष्णाचे सख्खी आत्या आहे. आणि मग तिला जो विवाह उत्तर काळात 3 पोरं झाली, धर्मराज युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन. धृतराष्ट्र नावाचा राजा आहे, त्या धृतराष्ट्राची पत्नी, तिचं नाव आहे गांधारी. त्या गांधारीचं माहेर कुठलं आहे?
निंभोरा. मग पटकन सांगत जा, मला माझ्या कीर्तनात एवढा गॅप चालत नाही, एवढा गॅप चालत नाही. माझी पद्धत एकदा चालू झालं की जय विठ्ठलपर्यंत मला कनेक्टिव्हिटी आणि कंटिन्युटी लागते. गॅप पडला की अंतर पडतं, स्टेज उंच झालं की गॅप पडतो, गॅप पडला की अंतर पडतं. मला कनेक्टिव्हिटी आणि कंटिन्युटी लागते. ते एखादा म्हातारा माणूस आहे, त्याचे तब्येत सिरियस झाले की घरातले लोक 10-10 मिनिटांने जवळ जाऊन पाहतात, आहे का गेले, आहे का गेले. तसं तुम्ही कीर्तन होईपर्यंत माझ्याकडे पाहायचं, आहे आहेच आहेच. आता जाणार नाही, आलोय 8 महिन्यापूर्वी परत, आता नाही जात 65 वर्षापर्यंत. हा मग मला भविष्य समजतं. कोणाला समजून घ्यायचं असेल माझ्या फोनपेला पैसे टाका, उद्या आपल्याला ऑनलाईन पद्धतीने आपलं ज्योतिष सांगितलं जाईल. ऐका, त्या गांधारी.